नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे बोकडाच्या मटणाचा रस्सा, तो पण मातीच्या भांड्यात. हे बघा, हे आता आपण अर्धा किलो मटण आणलेलं आहे. ह्याच्यामध्ये चाप, नळी, गर्दन, सीना याची मटण आणलेले आहे आपण. त्याला आपण हळद आणि मीठ लावून अर्धा तास ठेवलं होतं. आता आपण अर्ध्या तासानंतर हे बाहेर काढलेलं आहे. आता आपण मातीचं भांडं घेऊया. तर हे मातीचं भांडं आहे. हे मातीचं भांडं आपण बाहेरून वल्लं नाही करायचं, आतून पाण्यानं पहिल्यांदा धुवून घ्यायचं तांदळाच्या पिठाने. तांदळाच्या पिठाने धुवून घेतल्यानंतर ह्याला आपण आतून तेल लावणार आहोत. तर तेल कसं लावायचं, कशा पद्धतीने तेल लावायचं मी तुम्हाला शिकवतो. या इकडे. आता आपण हे तेल घेतलेलं आहे. हे तेल ह्या मातीच्या भांड्यामध्ये हे अशा पद्धतीने वतायचं. अशा पद्धतीने वतल्यानंतर याला आपण असं फिरवायचं. हे अशा पद्धतीने आपण तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतलेलं आहे. तर हे बघा, आतून हे भांडं बघा बाहेरून. त्याच्यानंतर भांडं आपण गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस हा मोठा सोडायचा नाही, त्याच्यामुळं मातीचं भांडं आपलं तुटण्याची शक्यता असते. जाळ बघा आपण कसा लावला आहे. भांडं पूर्णपणे गरम होत चाललेलं आहे. आता या गरम भांड्यामध्ये आपण तेल टाकू. तेल आपण एक वाटीभर तेल टाकायचं. हे बघा, तेल थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं. मातीच्या भांड्यामध्ये जेवण करत असताना स्टीलचे कोणतेही अवजारे वापरायचं नाही, आपण लाकडीच वापरायचं. कोणतंही साहित्य लाकडीच वापरा. मातीवर आपण स्टीलचा जर वापर केला तर त्याची खर आपल्या रशात उतरण्याची शक्यता असते, म्हणून लाकडाचा वापर करा. या दाखव मला, नंतर मी कट करेन ते. या दाखवतो तुम्हाला कसा लाकडी साधनाचा वापर करायचा. या या. त्याच्यानंतर आपलं तेल पूर्णपणे गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण काय करायचं, याच्यामध्ये जी बोकड्याची चरबी असते ना, ही चरबी पहिल्यांदा टाकून घ्यायची. चरबी टाकल्यानंतर ते एकदम स्लो पद्धतीने हलवून घ्यायची. आणि ही चारी बाजूला, मातीच्या चारी बाजूला ही चरबी अशी पुसून घ्यायची. त्या चरबीचं जे तेल असतं ना, हे भांड्याला लागलं पाहिजे, जेणेकरून भांडं आपलं जास्त तापून क्रॅक जाणार नाही. आता हे बघा, हे तुम्ही बघू शकता, ही चरबी. आता अशा पद्धतीने अजून जेवढी चरबी आहे ना, ती चरबी आपण टाकून घेऊ शकतो. हे बघा, हे बघा, आता हे चरबी आपण आहे ना, पूर्णपणे ह्या चरबीचं तेल बाहेर निघेपर्यंत आपण याला असं हलवायचं आहे, सतत हलवत राहायचं.
सतत हलवत राहायचं. सतत हलवल्याने आपल्या मटणाची चव ही आपली एकदम जशी हॉटेलसारखी पाहिजे तशी आपल्याला भेटेल. पूर्वीच्या काळामध्ये लोक मातीच्या भांड्यामध्ये रस्सा करायचे, त्याच्यामुळे तो रस्सा एकदम पौष्टिक लागायचा. आत्ताच्या काळामध्ये लोक ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये रस्सा करतात, त्याच्यामुळे लोक रोगी आणि तीव्र प्रकारचा आजार त्यांना झाला. त्याच्यामुळे तुम्ही ॲल्युमिनियमची भांडी टाळा आणि मातीच्या भांड्यामध्ये जेवढं होईल तेवढं रस्सा, दूध तापवणे, दही लावणे इत्यादी गोष्टी करत जावा. पुढची क्रिया तुम्हाला मी दाखवतो, या. हे बघा, हे बघा, हे आपण आहे ना चरबी टाकली होती. आता ही चरबीचा कलर एकदम काळपट झालेला आहे. आता हा काळपट झाल्यानंतर आपण थोडंसं थांबायचं आहे. गॅस हा एकदम कमी ठेवायचा, गॅस हा जास्त ठेवायचा नाही, मातीच्या भांड्याला तडा जाऊ शकतो. तर आपण काय करायचं, इथं याच्यामध्ये आता आपण आपलं शिल्लक राहिलेलं मटण टाकून द्यायचं. थोडं थोडं टाकून द्यायचं, एकदम टाकून द्यायचं नाही, थोडं टाकायचं. हे बघा, थोडं टाकायचं, असं हलवायचं, परत घ्यायचं, परत टाकायचं. मटण कधी बी मिक्स आणत जावा. बोकडाच्या प्रत्येक पार्ट ह्या आपल्या मटणामध्ये आलाच पाहिजे आणि सगळ्या पार्ट जर आला तर आपल्या रस्स्याला चव जी येते ती एकदम हॉटेल स्टाईलच येणार. हे बघा, आता हे सगळं राहिलेलं आहे ना, हे आपण हे असं ओतून घ्यायचं. ही पद्धत आहे ना, ही कोल्हापुरी पद्धत आहे. ह्या पद्धतीमध्ये जर तुम्ही मटण कराल तर तुम्ही बोटं चोखतच बसाल, एवढी टेस्ट लागणार आहे बघा. आता हे बघा, हे आता मी टाकलेलं आहे. आता एकदम हे असं हलवून घ्यायचं. हे बघा, आता हे पूर्णपणे ह्या तेलामध्ये मिक्स झालेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये काय करायचं आपण, मटण करताना नेहमी एकाग्र झालं पाहिजे. त्या मटणामध्ये तन मन धन उतरलं पाहिजे. मटण करताना कानात हेडफोन घालायचे, मोबाईल बघायचा, दुसरीकडे बघायचं, असल्या गोष्टी करायच्या नाहीत. मटण करताना एकाग्र होऊन करायचं आणि आपलं तन मन धन त्याच्यामध्ये उतरल्यानंतर त्याचा रस्सा एकदम जबरदस्त लागणार.
नाही तर मटण करायचं, लक्ष त्या मटणावर नसणार, त्याच्यामुळे चव अजिबात लागणार नाही. आपण चांगलं बनवलं तर समोरचा माणूस आवडीनं खातो. तर बघा, ह्याच्या पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवतो. जोपर्यंत काळं होत नाही तोपर्यंत ह्याचा कलर काळपट झाला पाहिजे. जोपर्यंत ह्याचा कलर काळपट होत नाही तोपर्यंत ह्याच्यावर झाकण झाकायचं नाही, लक्षात ठेवा. हे तुम्ही चूक करता, त्याच्यामुळे तुमच्या मटणाला चव लागत नाही. हे मटण आहे, हे गावरान बोकडाचं मटण आहे. हे बघा, आणि ह्यासाठी हळद जी वापरलेली आहे ना, ती आपण गावरानसुद्धा वापरलेली आहे, घरच्या शेतातली हळद वापरलेली आहे. हे बघा, हे बघा, आता याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये आपण तेल, तूप आणि हळद, मीठ याचं एकाग्र मिश्रण करून आपण याला मॅग्नेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवले होते. हे बघा, या अशा पद्धतीची उकळी आली पाहिजे. हे पाणी किती सोडलं बघा, आहे का? हे पाणी बघा, पाणी, तेल, तूप, हळद, मीठ याच्यामध्ये मिक्स करून पूर्णपणे अर्धा तास वापला आणि ह्याची चव काय आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता आपलं मटण तेलामध्ये वापरून जवळजवळ 15 ते 20 मिनटं झालेले. आता त्या मटणाचा कलर कसा झाला या बघायला. हे बघा, असं मातीचं भांडं पकडायचं, कापडाने पकडायचं आणि असं हलवून बघायचं. हे बघा, आता बघा, पूर्णपणे आता तेल सोडलेलं आहे, आहे का? हे बघा, पहिलं बघा तेल, आता बघा पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. हे बघा, आता तुम्ही कलर बघू शकता, याचा कलर कसा झाला बघा. हे बघा आता. हे बघा कलर बघा. तर याच्यावर असं पण झाकण टाकायचं आहे, खोलगट अशी ताट पाहिजे, ताटी पाहिजे. तर याच्यामध्ये काय करायचं आपण, याच्यामध्ये एक ग्लास पाणी वाटायचं, एक ग्लास पाणी वाटायचं. एक ग्लास पाणी वाटल्यानंतर हे पाणी आता वाफेमध्ये गरम होणार आहे. याला कोणतंही गॅसवर ठेवायची गरज नाही किंवा काही नाही. आतली जी वाफ असते ना, मटण खालून शिजत असते आणि ही आता वाफेमध्ये पाणी तुमचं गरम होईल. गरम झाल्यानंतर पाणी आपण हे पुन्हा त्याच्यामध्ये वतणार आहे. तर ह्याच्यासाठी आपण मसाला तयार करू. चला तुम्हाला दाखवतो मसाला कसा बनवायचा. काळा मसाला, लाल तिखट, त्याच्यानंतर हे जिरं, त्याच्यानंतर हे खसखस, त्याच्यानंतर जिरं, अद्रक, खोबरं आणि ही कोथिंबीर करायचं. या सगळ्यांचं मिश्रण करायचं आणि मिक्सरला एकदम झिरो प्रमाणात बारीक करून घ्यायचं. तर चला आपण हे मसाला करून घेऊ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मसाला पूर्णपणे बारीक करून घेतलेला आहे. पूर्ण बारीक बी नाही करायचं, थोडंसं हलका हलकासा बारीक करायचं. आता हे आपण लोखंडाची कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे. या तेलाला थोडंसं गरम करायचं आहे. गरम केल्यानंतर आपण ह्याच्यात मसाला टाकायचा आहे. मसाला हा थोडा थोडा टाकायचा आहे. हे बघा, हे बघा, जास्त प्रमाणात टाकायचं नाही. आता हलवून घ्यायचा मसाला सतत. हा बघा, आपण मसाला भाजलेला आहे, पूर्णपणे तेल सोडलेलं आहे याने. बघा, हे बघा, हे अशा पद्धतीने मसाला भाजून घ्यायचा आणि हा मसाला आता आपण ह्या रस्स्यामध्ये आपण टाकायचा आहे. ह्या रस्स्यामध्ये ही उकळी आली ना, त्या उकळीमध्ये हा मसाला सोडायचा आहे. तर कसं सोडायचा मी दाखवतो तुम्हाला. पळीमध्ये असं घ्यायचं, ह्या उकळीमध्ये असं सोडायचं. पूर्ण दाखवून. आता हे अशा प्रकारे मसाला टाकल्यानंतर उकळी आलेले आहे बघा. आता उकळी आल्यानंतर आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून झाल्यानंतर त्याच्यावर थोडीशी झाकण झाकायची. तर मित्रांनो, आपला आता मातीच्या भांड्यातून मटणाचा रस्सा बनवलेला पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, आपण मातीच्या भांड्यातून रस्सा काढून हा स्टीलच्या भांड्यामध्ये वतलेला आहे. कारण का की मातीच्या भांड्यामध्ये जर जास्त वेळ ठेवला तर मटण पूर्णपणे गीर शिजतं आणि त्याच्यामुळं आपण स्टीलच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. मातीच्या भांड्याचं टेम्परेचर सरासरी एक अर्धा तास तर ते कंटिन्यू चालू राहतं, त्याच्यामुळे आपण स्टीलच्या भांड्यात लगेच काढून घ्यायचं. तर हे स्ट्रक्चर बघा तुम्ही, हे तरी बघा, ही सगळी तरी आहे बघा, तरी हे पीस बघा कसं आहे. हे आता मटण स्ट्रक्चर बघा, बघू शकता तुम्ही. गावरान बोकड्याचा रस्सा मातीच्या भांडीत बनवलेला खायला यायलाच लागते. नाद करते का? यायलाच लागते. अर्धा किलो आणलंय, संध्याकाळी अर्धा किलो आणणार, पण यायलाच लागते. हे बघ, एकटाच खाणार.
एक नंबर. नाद करते का? यायलाच लागते. खतरनाक मातीच्या भांडीतला रस्सा. नाद करते का? यायलाच लागते. फॉलो करा, शेअर करा. Bye bye.